छावीचा बड्डे झाल्यानंतर आता आम्ही निघालो आहे. तरी आम्हाला निघायला 4 वाजले होते आणि बड्डे सकाळचाच होता ग्रहण असल्यामुळे. आणि गाडीमध्ये जी काही गाणी चालू होते ना, त्यावर काऊचा चालू होता डान्स. हे बघा कसा डान्स करते ती. आणि डान्स झाल्यानंतर लगेच झोपी गेली ती. आणि बड्डे झाल्यानंतर आता आम्ही निघालो होतो माझ्या माहेरी. पुढे तुम्हाला दिसेलच माझं माहेर, माहेरचा मळा आणि मळ्यामध्ये काय काय आहे ते. हे आहे आपले अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचे अश्वरूढ स्मारक. येथून साधारण माझ्या माहेराला जाण्यासाठी 20 ते 25 मिनटं लागतात. आणि त्यानंतर आम्ही आता माहेरात पोचलो. त्यानंतर मी शूट नाही घेतला, लगेच संध्याकाळी 7 वाजेनंतर शूट घेतला. माहेरी आल्या आल्या काऊ आणि मिठू लगेच गावात गेल्या त्यांच्या मावशीकडं, कारण त्यांच्या मावशीनं त्यांच्यासाठी खूप काही घेऊन ठेवलेलं होतं हे त्यांना माहिती होतं, त्यामुळं त्यांना काही दम निघत नव्हता. आणि ही आहे त्यांची मावशी, हाय करते. मावशीनं घेऊन ठेवलं होतं bracelet, 2 tiffin box, doctor kit, makeup jacket दोघीला 2, त्यानंतर लिपस्टिक.
आणि हे
कटिंग.
हा आरसा आहे त्यांचं. ही ओढणी काय काय दाखव बरं तू.
आम्ही मामाच्या गावाला आलेलो आहे आणि हे बघ, ही एवढी जुनी विहीर, याच्यात दोन फणीचा नाग राहतो. ह्या खूप जुनी विहीर आहे ही. तुझं नाव सोनम आहे उर्फ अरू. आणि तो कुठे गेलेला आहे? कुठे काय झाला? हा मोसमी तोडतोय हा कुणाल दादा. शेतात खूप सारं काही आहे. येणार आहे पटकन बाहेर.
घुस.
मिठू
मोसंबी.
हे मक्काची कणीस आहे. मी तू खाली चाल तोडायला. हे मक्काची कणीस बघा.
आणि ही इकडं मक्का आहे, इकडं मक्का आहे,
मक्का. हे काय केलं रे?
इकडं केळीची झाडं आहे.
तुटेल ती. हातात बसते पण हातात बसते. माझे बाबा.
हे हादग्याचं झाड आहे,
हे दोन घुसले.
हे फुलं आहे आणि हे वाऱ्यानं खूप जुनं झाड आहे, वाऱ्याने तुटलंय ते.
नंतर ना आपण घेऊन जाऊ.
हे हादग्याचे फुलं,
नाही रे, अरे फुलं पाय मी तू
त्या हादग्याच्या फुलाला बघा चिमण्यांचं घरटं. हा बदाम आहे, हा मँगो, भरपूर सारी कोरपड. हे लिंबूचं झाड, याला छोटे छोटे लिंब, भरपूर सारी कोरपड, कढीपत्ता. हे आहे चिक्कूचं छोटंसं झाड आणि हे याला छोटे छोटे चिक्कू.
अरे वा, दोन दोन मोसंबी छान आहे ना, खाली तर. अरे वय.
हे आहे निशिगंधाची फुलं. बघ, हे डांगरची वेल आणि हे आहे कावच्या मिठूच्या मामाचं घर. संध्याकाळचे 6:30 वाजले. भेंड्या, कोथिंबीर, मिरची, निशिगंधाची फुलं, भरपूर सारी कोथिंबीर लावलेली आहे. हे बघा एवढं छोटंसं झाड आहे मिरचीचं आणि हे त्याला मिरच्या. आणि हा हायवे, बीड हायवे.
इकडं घर आणि हे छोटे छोटे नारळाची झाडं. हे डांगर आहे एक, हे दोन, हे एक डांगर आहे, हे एक मोठं डांगर, हे इकडे एक डांगर. संध्याकाळून काऊची आणि मिठूची मावशी आली होती मळ्यात आणि त्यांनी त्यांच्यासाठी कपडे आणले होते, कारण त्यांचं मागे दुखलं ना त्याच्यामुळं. आणि त्यांना कपडे आणले म्हणून तिला वाटलं मला पण साडी घेऊ, ती मला पण साडी घेऊन आली. आणि काऊ आणि मिठूसाठी परत तिनं आणल्या होत्या पर्स. सकाळचे 7 वाजले. हे निशिगंध, इकडे आहे डांगर. आणि हे आहे घर. छतावरती जाऊन मी तुम्हाला छतावरील व्ह्यू दाखवते कसं दिसतंय ते. समोरून जे दिसतंय टावर तिथं आहे गाव आणि तो जो रोड आहे तो बीड हायवे रोड आहे. आणि इकडं समोरच निशिगंधाची फुलांची झाडं आहे. त्यानंतर शेजारच्यांची मक्का येते आणि इकडं समोर साईडला हॉटेल आहे. हे आंब्याचं झाड आणि हे आहे इथं विहीर. कसं असतं शेवटी आई ती आई असते. हरभऱ्याची डाळ, तुरीची डाळ, हा तिला वानोळा आलाय आणि त्या वानोळ्यामधला ती मला वानोळा देते. आणि हे जे तूप दिसतंय हे ती स्वतः नाही खात, माझ्यासाठी साचून साचून ठेवते आणि मग मी गेली की ती मला देत असते. त्यानंतर सकाळ सकाळीच 8 वाजेला रेणुका आली होती. ती काही घरी नाही आली कारण तिला वेळ नव्हता, लांबचा प्रवास करायचा होता. तिची bank of India selection झालं आहे, तिची आता जॉईनिंग होती 9 तारखेला, त्यासाठीच ती चालली होती. आणि लांबचा प्रवास असल्यामुळं ती काही थांबली नाही, ती लगेच आम्हाला भेटून लगेच निघाली.
मला पण पाहिजे होतं ना काहीतरी. आता मला तुझ्या जवळच होते काहीतरी.
काऊच्या मामाने ना काऊ मिठूसाठी हे जाम आणले होते, ऑरेंज मिक्स फ्रूटवाले जाम.
नाही तर जाऊ दे आता, ते लवकरच येत आले. हे म्हणे 10-11 वाजता येईन म्हणे, ते लवकरच. ते कवळे ते.
हे बी तुटून पडलं, हे सगळे तुटून पडलं.
हम्म.
तिकडे किती?
ते आणते का तिकड?
हे काढून हे दोन घेऊन जायचे आहे ना?
हा.
तू मोठं घेऊन जा. चाल निघते का?
ही आहे मिठ्ठू लहानपणीची, ही मी आहे लग्नाआधीची आणि ही लग्नाआधीचाच फोटो आहे हा पण माझा. आणि हा लग्नानंतरचा सोनईला गेलो होतो तो फोटो आहे.
रान अभ्यास चांगला करा रे बाबा मिठू. बरं, अभ्यास चांगला करा.
चला आता आम्ही निघालो आहे काऊच्या बाचीला बघायला. आम्ही निघालो होतो माझ्या मोठ्या बहिणीच्या घरी माझी नात बघायला. आणि काऊ बघा दूरवर जाईपर्यंत आजी बाबाला बघत होती, बाय बाय करत होती. येथेच व्हिडिओची एंडिंग करते आणि यानंतरचा व्हिडिओ तुम्हाला येणार आहे ताईच्या घरचा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.